नेरळ येथून माथेरानसाठी मिनी ट्रेन सोडली जाते. नेरळ जंक्शन स्थानकातून 1907मध्ये मिनी ट्रेन सुरू झाली. पावसाळ्यात दरडी कोसळून अपघात होण्याची शक्यता असल्याने दरवर्षी 15 जून ते 15 ऑक्टोबर या कालावधीत नेरळ माथेरान मार्गावरील प्रवासी वाहतूक बंद ठेवली जाते. यावर्षी मे महिन्यात पाऊस आला आणि 15 जून रोजी पावसाळा अपेक्षित धरून बंद होणारी मिनी ट्रेन 26 मे पासून बंद करण्यात आली. त्यानंतर मोसमी पाऊस लांबला आणि 15 ऑक्टोबर रोजी नेरळ माथेरान नेरळ मिनी ट्रेन पुन्हा आपला प्रवास सुरू करू शकली नव्हती. अजूनही सरता पाऊस सुरू असताना पर्यटक प्रवासी वर्गाची प्रचंड मागणी असल्याने मिनी ट्रेनचे नेरळ माथेरान नेरळ मार्गावर मालवाहू गाड्यांची चाचणी घेण्यात आली. त्या चाचणीमध्ये 28 ऑक्टोबर रोजी नेरळ येथून निघालेली मालवाहू गाडी कोणत्याही अडथळ्याविना पोहोचली होती. त्यानंतर पुन्हा मालवाहू गाडी 2 नोव्हेंबरसाठी पाठवण्यात आली आणि या मालवाहू गाडीचा प्रवास सुखरूप झाल्यानंतर नेरळ माथेरान नेरळ मिनी ट्रेनची प्रवास सुरू करण्याचा निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने आज 6 नोव्हेंबर रोजी प्रवासी गाडी सुरू केली. तब्बल 20 दिवस उशिरा नेरळ माथेरान नेरळ मिनी ट्रेन सुरू होणार आहे. याबाबत मध्य रेल्वे प्रशासनाने वेळापत्रक जाहीर केले होते. नेरळ येथून 6 प्रवासी डबे लावलेली पावसाळ्यानंतरची हंगामातील पहिली मिनी ट्रेन माथेरानसाठी रवाना झाली. त्याआधी नेरळ स्थानकात या गाडीच्या इंजिनाची पूजा करण्यात आली. या पहिल्या गाडीचे सारथ्य अनुभवी चालक हरीश चिंचोळे यांनी केले, तर त्यांना सहाय्यक म्हणून मुकेश योगी यांनी साथ दिली. या गाडीचे गार्ड म्हणून हरदेव मीना तर तिकीट तपासनीस भगत हे होते. पहिल्या गाडीमधील द्वितीय श्रेणीची सर्व 90 तिकीटं संपली, तसंच प्रथम श्रेणीची 22 तिकीटं विक्री खिडकी उघडल्यावर काही मिनिटांत संपली. पहिली तिकीटं 10 जणांच्या ग्रुपने मिळवली असून या गाडीसाठी लावण्यात आलेला वातानुकूलित डब्बा मात्र रिकामा राहिला. या पहिल्या गाडीला प्रभारी स्थानक प्रबंधक धीरेंद्र सिंह यांनी हिरवा झेंडा दाखवला. त्याचवेळी स्थानक प्रबंधक पाटील, वाहतूक निरीक्षक अनुपकुमार सिंह, मुख्य तिकीट निरीक्षक जे जी विनोद, विसर्जन कुमार तर बुकिंग क्लार्क योगेंद्र राजाराम प्रेमचंद ऑयड यांनी काम पाहिले. श्रीफळ वाढवण्याचं काम या रेल्वे मार्गाची देखभाल ठेवणारे कनिष्ठ अभियंता सानप यांनी पाहिला.
तुम्ही जे माथेरान राणीचा जो प्रवास करतात त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
बहुत ही मज़ा आ रहा है, हम बहुत ही एक्साइटेड है हमारी ट्रिप के लिए। हम लोग गुजरात से आए हैं 4 जन। पहले हम कल माथेरान जा चुके थे, लेकिन फिर पता चला कि आज टॉय ट्रेन शुरू हो रहा है, तो स्पेशल सुबह जल्दी उठ के नीचे आए, टिकट लिया और हम सब फिर से टॉय ट्रेन का मज़ा लेके माथेरान जा रहे हैं। बहुत ही अच्छा लग रहा है।
आज आपण माथेरानच्या राणीचा प्रवास करत आहात, तुम्हाला कसं वाटत आहे आणि काय त्याच्याबद्दल सांगू
पहली बार माथेरान आए थे, आज सुबह ही आके पता चला कि हेरिटेज ट्रेन भी आज चालू होने वाली है। हमको मजा आ गया। अभी तो आधे रास्ते पहुंचे, ऊपर जाके पता चलेगा कैसी मजा आ रही है, लेकिन ट्रेन में बहुत मजा आ गया। तो अगर आप भी माथेरान आओ तो इसके ट्रेन में अंदर सफर करना मत भूलना।
Thank you.
Welcome.
Karjat लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.